50-60 वर्षाचा पूर्वीचा दवाखाना हा बंद केलाय आणि त्याचं उत्तर काही नाही, परत कधी चालू करणार काय याचा काही लोकांना मागमूस नाही आहे.
जे म्हातारे कोतारे आहेत, ज्या लोकांना त्या रिक्षाला पैसे नाही आणि कुठे जाऊ शकत नाही, त्यामुळे मेहरबानी करून इकडच्या दवाखान्याची सुरुवात करावी आणि बांधकाम करावं.
बस स्टॉपवर नाव म्युन्सिपल दवाखाना, पण म्युन्सिपल दवाखाना हा दिसत नाही आहे.
Dahisar पश्चिमेकडील पालिकेचा दवाखाना साधारण चारेक वर्षांपूर्वी तोडण्यात आल्याचं इथले नागरिक सांगतात. पण तो पुन्हा कधी बांधला जाणार याबद्दल कल्पनाच नाही. दहिसरच्या उत्तर टोकापासूनचे नागरिक या दवाखान्यात येत होते, पण तो तोडल्यामुळे नागरिकांना उपचारांसाठी इतरत्र जावं लागतंय.
महापालिकेचा दवाखाना आहे हा जवळजवळ 50 ते 60 वर्षापूर्वीचा जुना दवाखाना आहे. गेली 4 वर्ष हा दवाखाना तोडून झालेला आहे आणि त्यामुळे इकडे सर्व लोकांची, आजारी लोकांची गैरसोय होत आहे. नवीन दवाखाना होणार आहे की नाही याचा साधा बॅनर बोर्डसुद्धा लावलेला नाही. इकडे BMC बांधणार आहे. मुंबईकडे सगळीकडे अद्ययावत दवाखाने तयार होतात, पण या आमच्या Dahisarमध्ये हा अद्ययावत दवाखाना होता तो तोडून 4 वर्ष झालेली आहेत, तरी अजून त्याचे काही पुनर्बांधणी झालेली नाही. तरी लोकांची गैरसोय दूर करावी, लवकरात लवकर हा BMCने किंवा कोणीही बांधावा.
माझ्या लहानपणापासून मी हा दवाखाना बघते आणि या दवाखान्याची जरूर आहे का, कारण इथे सगळ्यांनाच हा प्रायव्हेट फे परवडत नाही आणि हा एवढा 50-60 वर्षाचा पूर्वीचा दवाखाना हा बंद केला आहे आणि त्याचं उत्तर काही नाही, परत कधी चालू करणार काय याचा काही लोकांना मागमूस नाही आहे. तर हा लवकरात लवकर चालू करावा, कारण सगळ्यांना प्रायव्हेट दवाखाना आणि डॉक्टर परवडत नाही. इथे साधा कुत्रा चावला तरी पण धावत दवाखान्यात यावं लागतो आणि भगवतीपर्यंत जायला रिक्षाला पैसे लागतात, ते कोणाकडे असतात असं नाही.
मराठी लोकवस्ती आहे. आता हा 50 वर्षापूर्वीचा दवाखाना तुम्ही 4 वर्षापूर्वी तोडलात आणि इकडच्या नागरिकांना हा एवढा त्रास होतोय, एवढा त्रास होतोय की इकडून काही माणसं रिक्षा करून पण जाऊ शकत नाहीत. काही लगेच त्यांना कुणाला हार्ट अटॅक येतं, कुणाला म्हणजे काही इथे सोयच नाही आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून आपल्या या प्रशासनाला एक विनंती करतोय की त्वरित इथे महानगरपालिकेला सांगून त्वरित इकडे महानगरपालिकेचा दवाखाना परत एक उभा करावा.
गेली 5-6 वर्ष असं इथे निदर्शनास आलं आहे की गोरगरिबांचा जो हक्काचा दवाखाना आहे, म्युन्सिपल दवाखाना, बस स्टॉपवर नाव म्युन्सिपल दवाखाना, पण म्युन्सिपल दवाखाना हा दिसत नाही आहे. मुंबई महानगरपालिका आणि मुख्यमंत्री साहेबांना माझी नम्र विनंती आहे की गोरगरीब जनतेचा हा एकमेव दवाखाना होता की Dahisar पश्चिमची ओळख होती, बस स्टॉपची ओळख आहे, पण समोर हा दवाखाना दिसत नाही आहे आणि लोकांचे जे गैरसोय होत आहे. आम्ही जर इथे दवाखान्यातले येणारे पेशंट हे फार गरीब रेषेतले आहेत. सध्या प्रायव्हेट डॉक्टरचे फी परवडत नाही आणि इथे सध्या ॲक्सिडेंट खूप होत आहेत. ॲक्सिडेंट प्रवण क्षेत्र म्हटल्यानंतर प्रथम प्राथमिकता ही एक चांगला दवाखाना हा जवळ असणं अत्यंत आवश्यक आहे.
लहानापासून मोठे आम्ही इकडेच झालेलो आहे. आम्ही पोलिओचा डोस पण आम्ही इकडेच घ्यायचो. महिलांना, बालकांना जर पोलिओचा डोस द्यायचा असेल 5 वर्षाच्या खाली, तर महिलांना इकडनं ट्रॅव्हल करायला जवळजवळ प्रमिलानगरपर्यंत जाऊन किंवा कुठच्या दुसऱ्या स्पॉटमध्ये जिथे अरेंज होईल, जे प्रचंड गैरसोयीचं आहे. महिलांना किंवा पालकांना एकच दिवस सुट्टीचा भेटतो, त्यात पण जर त्यांना दवाखाना शोधावा लागत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कोणतीच नाही आहे.
आणि 45 वर्ष झाली इथे राहतो आम्ही. आम्ही गावातली माणसं आहेत, बाहेरची नाही आहेत. आणि इकडच्या लोकांना पुष्कळ त्रास होतो या दवाखान्यामुळे, दवाखाना तोडल्यामुळे. आणि इथे जे म्हातारे कोतारे आहेत, ज्या लोकांना त्या रिक्षाला पैसे नाही आणि कुठे जाऊ शकत नाही, त्यामुळे मेहरबानी करून इकडच्या एका दवाखान्याची सुरुवात करावी आणि बांधकाम करावं, हीच आमची विनंती आहे.
याबद्दल आर उत्तर विभागाचे सहाय्यक वैद्यकीय अधिकारी सार्थक स्नेही यांना विचारलं असता ते म्हणाले, दवाखान्याच्या बांधणीबाबत परिरक्षण विभाग माहिती देईल. आर उत्तर कार्यालयात दवाखान्याची पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. तिथे सर्व सुविधा पुरवल्या जातात. पर्यायी व्यवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी नागरिकांना लांबचा पल्ला गाठावा लागतोय. परिरक्षण विभागाचे सहाय्यक अभियंता कल्पक मर्दे यांना विचारलं असता ते म्हणाले, दवाखान्याची निविदा प्रक्रिया आरोग्य पायाभूत सुविधा विभागाकडून सुरू आहे. आरोग्य पायाभूत सुविधा विभागाशी मात्र संपर्क होऊ शकलेला नाही. एका विभागाने दुसऱ्या विभागाकडे, दुसऱ्या विभागाने तिसऱ्या विभागाकडे बोट दाखवणं सुरूच राहील. पण तोपर्यंत दहिसरमधल्या रुग्णांनी उपचारांसाठी कुठे जायचं? लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, Dahisar.